धरती आबा जनभागीदारी अभियानाचा लाभ घ्या, तहसीलदार मुगाजी काकडे यांचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील धरती आबा जनभागीदारी अभियानाअंतर्गत माहूर तालुक्यातील मौजे मच्छिंद्र पारडी, तालुका माहूर येथे जनजातीय गौरव वर्षनिमित्त धरती आबा जनभागीदारी अभियान तहसीलदार मुगाजी काकडे यांच्या उपस्थितीत दिनांक 16 रोजी उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रम घेण्यासाठी येत असलेले तहसीलदार मुंगाजी काकडे यांचा मौजे मच्छिंद्र पारडी येथील नागरिकांनी अभूतपूर्व बैलगाडीतून प्रवास करून ढोलताशाच्या गजरात हृदय सत्कार केला. सदरील अभियान हे तालुकाभरात घेणार असल्याचे तहसीलदार मुगाजी काकडे यांनी यावेळी सांगितले. सदर अभियानात महसूल विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, पंचायत विभाग, महिला व बालकल्याण विभाग इत्यादी विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी नायब तहसीलदार निलेश राऊत, पुरवठा उपनिरीक्षक मिरज गावे, मंडल अधिकारी योगिता राठोड, मंडळ अधिकारी माहूर साळसुंदर, CK मंडल शिदखेड पाईकराव सर, मंडळ अधिकारी वनिता चंदनकर, तलाठी साहेबराव गावंडे, तलाठी शीतल ढाकुलकर, समता भरडाम, अनिता कुडमते, महसूल सहाय्यक ममता गेडाम, नैना मेश्राम तलाठी, ओमप्रकाश तवर, अभिनीत कुडमते, प्रदीप कदम, राम ठाकरे, डी यर्डलावार, ग्रामसेवक टिप्रसे यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुखते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.